आयुष्याच्या शेवटच्या क्षणी मला स्वतःशीच बोलावंसं का वाटलं माहीत नाही. टेबलावर पडलेल्या कोऱ्या कागदावर माझ्या आयुष्याची कथा किंवा वेदना अक्षरांच्या रूपात लिहिण्याचा विचार केला. माझं नाव प्राची आहे. माझा जन्म कुठे झाला हे मला माहीत नाही, पण माझे वडील कॅनडातील भारतीय दूतावासात चांगल्या पोस्टवर होते हे मला नक्की आठवतं. त्यांचं कार्यालय राजधानी ओटावा येथं होतं. त्यांच्यासोबत आईही राहत होती. मी आणि माझा भाऊ मॉन्ट्रियलमध्ये आमच्या मावशीच्या घरी राहत होतो. तिथूनच माझा अभ्यास सुरू झाला. माझा भाऊ सोहम माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठा होता. शाळा घराजवळ होती. 3-4 मिनिटं चालत आम्ही शाळेमध्ये पोहोचत असू. सगळी मुलं पायी शाळेत यायची, पण आमचं घर आणि शाळा यांच्यामध्ये एक मोठा रस्ता होता. त्यावरून गाड्या भरधाव वेगाने येत होत्या. त्यामुळे तिथल्या कायद्यानुसार शाळेची बस आम्हाला घ्यायला आणि सोडायला यायची. आम्ही घरी हिंदी बोलायचो तर शाळेत आम्हाला फ्रेंच आणि इंग्रजी बोलायला शिकवायचे. तिथली भाषा फ्रेंच होती. तिथले सगळे फ्रेंच भाषेत बोलत होते. दुकानाचे फलक, रस्त्यांची नावं सर्व काही फ्रेंचमध्ये होतं. आमच्या शाळेचा गणवेश नव्हता, फी नव्हती. सर्व पुस्तके आणि प्रती मोफत मिळत होत्या. हिवाळ्यातही सर्व मुली लहान कपडे घालत असत. आम्हा भारतीयांना हे सर्व फार विचित्र वाटलं. माझ्या बालपणाची जवळपास 10 वर्ष तिथं गेली. मी मॉन्ट्रियलबद्दल ऐकलं होतं की तिथे एक प्रचंड पर्वत होता, त्याला माउंट रॉयल असे म्हणतात. ते बोलत असताना माउंट रॉयल मॉन्ट्रियल झाला. उंच डोंगरावरून वाहणाऱ्या धबधब्याप्रमाणे माझ्या जीवनाचा प्रवास कधी गुरगुरत, कधी उधळत, तर कधी खोल सरोवरासारखा पुढे सरकत होता. तो गोड वेळ आजही माझ्या आयुष्याचा खजिना आहे. मी थोडी मोठी झाले. भारतीय परंपरांच्या बंधांशी माझी ओळख होऊ लागली. मुली मित्र होऊ शकतात, मुले मित्र होऊ शकत नाहीत. शाळेच्या हद्दीबाहेरील कोणत्याही मुलाशी बोलू नका किंवा हँगआउट करू नका. वडील नव्या काळासोबत जाण्याच्या बाजूने होते, पण तोपर्यंत मावशीने मला लहानपणी जे शिकवलं होतं ते मी विसरले नव्हते. ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचा तिचा निर्धार होता. मला स्कर्ट घालता येत नव्हतं. शर्टालाही फुल स्लीव्ज होते, जे मानेपर्यंत बंद करावे लागत होते. शाळेतल्या इतर मुलांमध्ये मी हसण्याचं पात्र बनत असले तरीही मावशीचा धाक फार होता. मी 10वीत शिकत होते तेव्हा अचानक माझ्या वडिलांची बदली झाली. आम्ही भारतात परत आलो. दिल्लीतील RK Puram येथे राहण्यासाठी सरकारी घर मिळालं. खूप मोकळा परिसर होता. आई खूप खुश होती, कारण चांदणी चौकातील जुन्या चिंचोळ्या गल्ल्यांमध्ये तिला त्यांच्या वडिलोपार्जित घरी जावे लागणार नव्हतं. दिल्लीच्या शाळांमध्ये प्रवेश घेणं सोपं काम नव्हतं, पण वडिलांच्या सरकारी नोकरीचा आणि बदलीचा मुद्दा होता म्हणून मला घराजवळच्या सर्वोदय शाळेत प्रवेश मिळाला.
मी 12वीची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. त्यामुळे दिल्ली विद्यापीठात BAला प्रवेश मिळण्यात कोणतीही अडचण आली नाही. इंग्रजी ऑनर्ससह BA पूर्ण केल्यानंतर मी प्रौढत्वाच्या उंबरठ्यावर पोचले. दरम्यानच्याच काळात माझी आई आजारी पडू लागली होती. भाऊ सोहम उच्च वैद्यकीय शिक्षणासाठी लंडनला गेला होता. भारतीय हिंदू कुटुंबात जसे घडते तसे माझ्या लग्नाबद्दल घरात चिंता होती. श्यामदास मेहता हे माझ्या वडिलांचे जुने मित्र होते. ते ग्रेटर कैलासमध्ये एका मोठ्या घरात राहत होते. कॅनडातून आल्यानंतर आम्ही अनेकदा त्यांच्या घरी भेट दिली होती. एके दिवशी ते माझ्या वडिलांना म्हणाले, आपण दोघे चांगले मित्र आहोत. आपले कुटुंबीय एकमेकांना चांगलं ओळखतात. आपण या मैत्रीचे नाते नातेवाईकांमध्ये का बदलत नाही? प्राचीशी लग्न करावे असं वाटतं. नमित त्यावेळी अमेरिकेत राहत होता. तिथे तो आपला दवाखाना चालवत असे. त्यांनी नमितला ते सांगितलं. माझ्या आवडीनिवडीचा कोणाला फरक पडला नाही. प्रकरण पुढं सरकलं आणि माझं त्याच्याशी लग्न झालं. लग्नानंतर मी नमितसोबत अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये राहू लागले. वर्षभरातच मी एका मुलाची आई झाले. मुलाचं नाव रोहन ठेवलं. कालांतराने रोहन 3 वर्षाचा झाला आणि शाळेत जाऊ लागला. त्याचा सांभाळ करण्यासाठी नवऱ्याने आया ठेवली होती. दरम्यान दिल्लीत माझ्या सासू सुमित्रा गंभीर आजारी असल्याची माहिती मिळाली. नमित म्हणाला की नॅनी रोहितची काळजी घेईल, त्यामुळे मी माझ्या सासूची काळजी घेण्यासाठी दिल्लीला जावं. दिल्लीत आल्यानंतर माझ्या सासूबाईंना कॅन्सर झाल्याचं कळालं. मी आणि माझे सासरे त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो. त्यांची काळजी घेण्यासाठी घरी एक नर्स ठेवली होती, पण माझ्यासाठी तिथं हजर राहणं आवश्यक होतं. 6 महिन्यांहून अधिक काळ लोटला. सासूच्या प्रकृतीत बरीच सुधारणा झाल्यावर मी कॅलिफोर्नियाला जाण्याची तयारी सुरू केली. सुरुवातीला नमित जवळजवळ रोज फोन करून आईची खुशाली विचारत असे. मीही अनेकदा फोन करून रोहनची माहिती घेत असे. पण अचानक नमितचं फोन येणं बंद झालं. मी फोन केला तर कॉल उचलला जात नाही. मला काळजी वाटू लागली. त्यांच्याशी न बोलता मी तिथं कशी जाऊ शकते? त्यांच्याशी संपर्क होऊ न शकल्याने माझ्या सासरच्यांनी दूरच्या एका नातेवाईकाला नमितची विचारपूस करण्यास सांगितलं. माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की नमित डॉक्टर मारियाशी लग्न करून नायजेरियाला गेला आहे. त्यानंतर त्याचा पत्ता लागला नाही. आम्हा सर्वांना धक्काच बसला. रोहनची माहिती घेण्यासाठी कॅलिफोर्नियाला गेलो होतो, पण त्याच्याबद्दल कोणालाच काही माहीत नव्हतं, ना ओळखीच्यांना ना शेजारच्यांना. मी हॉटेलमध्ये किती दिवस एकटी राहू शकणार होते? मी थकून तिथून परतले. सासरे आणि वडिलांनी खूप प्रयत्न करूनही नमित किंवा रोहन सापडत नव्हते. आयुष्यभर एक खोल जखम आतून डोकावत राहिली. माझ्या आईवडिलांचा रस्ता अपघातात मृत्यू होऊन काही दिवस गेले होते. भाऊ सोहम एका इंग्रज स्त्रीशी लग्न करून लंडनला स्थायिक झाला. आईवडिलांच्या निधनानंतर दोघेही दिल्लीत आले. चांदणी चौकातील वडिलोपार्जित घर विकून ते परत गेले. मला सांत्वन देण्याशिवाय तो काय करू शकतो?
ग्रेटर कैलासच्या त्या विशाल हवेलीत माझे दिवस जाऊ लागले. वेळ घालवण्यासाठी आणि मानसिक ताण टाळण्यासाठी मी शाळेत शिकवायला सुरुवात केली. मी शाळेतून घरी परतले की दारात माझे सासरे माझी वाट पाहत असत. त्यांनी मला माझ्या पालकांपेक्षा कमी प्रेम दिलं नाही. माझ्या सासऱ्याचे उदास डोळे माझ्या चेहऱ्यावर सतत काहीतरी शोधत होते. ते अनेकदा म्हणायचे, मी आणि तुझा बाप तुझा अपराधी आहे. माझ्या मुलाने माझ्या हातून अनेक पाप करावून घेतले आहेत. सासूही अनेकदा तिच्या गर्भाला शिव्या देत असे. माझ्या मुलाने घोर पाप केलं आहे. एवढी सुंदर बायको असतानाही त्याने दुसरं लग्न केलं आणि माझा नातूही घेऊन गेला. मी माझ्या जिवंतपणी कधीही त्याचं तोंड बघू इच्छित नाही. नातवाचा विचार मनात येताच तिच्या डोळ्यात चमक यायची, पण त्या माझ्यासारख्या दगडी मनाच्या नव्हत्या. काही दिवसातच त्यांचं निधन झालं. त्या गेल्या. नंतर माझ्या सासऱ्यांनीही खाट धरली. 6-7 महिने झाले असतील जेव्हा एके दिवशी त्यांनी मला त्यांच्या शेजारी बसवलं आणि म्हणाले, बेटा, मला तुझ्याशी काहीतरी खास बोलायचं आहे. मी माझा लहान मुलगा अरुण याच्याशी बोललो आहे. मला हे घर तुझ्या नावावर करायचं आहे. त्याला माझा काही आक्षेप नसावा, पण तो म्हणतो की काही वेळा मृत्यूपत्रामुळे समस्या उद्भवतात, विशेषतः ज्या प्रकरणामध्ये इतर वारस दुसऱ्या देशात दूर राहतात अशा प्रकरणामध्ये. त्याचं मत असं आहे की ही संपत्ती मृत्यूपत्रात न राहता आता वारसांकडे गेली पाहिजे. मला ती तुझ्या नावाने करू दे. अरुण हा माझ्या पतीचा धाकटा भाऊ होता. तो जर्मनीत राहत होता. मला ही मालमत्ता माझ्या नावावर असेल तर माझ्या मनात आर्थिक सुरक्षिततेची भावना निर्माण होईल असं ते म्हणाले. माझ्या सासरच्यांनी घर माझ्या नावावर केलं. काही दिवसांनी मनाचं ओझं हलकं करून सासरेही स्वर्गात गेले. यानंतर मी एकटी पडले. राजू नावाचा एक नोकर होता, पण तो मोजता येई इतका लहान होता. तो 5 वर्षाचा असताना त्याची आई त्याला घेऊन आमच्या घरी कामाला आली. आई वारल्यावर राजू माझ्या घरी राहू लागला. काही दिवस तो शाळेतही गेला, पण त्याला अभ्यासात मन रमेना म्हणून त्याने शाळेत जाणं बंद केलं. यानंतर मी त्याला हिंदी लिहायला आणि वाचायला शिकवलं. आयुष्याचा एक एक दिवस जाऊ लागला, पण मला एकटेपणाची भीती नक्कीच होती. सासऱ्याच्या मृत्यूनंतर दीर अरुण जर्मनीहून आला होता. मी एकटी असल्याचे त्यालाही काळजी वाटत होती. या कारणास्तव काही दिवसांनी त्यांनी फोन केला आणि सांगितलं की त्यांच्या एका मित्राचे वडील सरदार हरिसिंग यांच्या पत्नीसह दिल्लीत राहायला येत आहेत. माझा आक्षेप नसेल तर घराचा खालचा भाग मी त्यांना भाड्याने देईन. ते एक चांगले गृहस्थ आहेत. त्यांच्या वास्तव्याने मला सुरक्षितता मिळत राहील आणि काही उत्पन्नही मिळेल. मला काय आक्षेप असणार होता? मी घराच्या वरच्या भागात राहत होते. खालचा भाग रिकामा होता म्हणून मी खालचा भाग भाड्याने दिला.
खरंच ते खूप सज्जन माणूस होते. आता मी हरिसिंग यांच्या संरक्षणाखाली राहू लागले. हरिसिंगजी इतकी आपुलकी आणि प्रेम कदाचित माझ्या वडिलांकडूनही मला मिळाले नसेल. पती पत्नी त्यांच्या दीर्घ आयुष्यातील अनुभवांची ओळख करून देत राहिले. मी त्यांच्याकडे मंत्रमुग्ध होऊन पाहत असे आणि माझ्या वेदनादायक आठवणी त्यांच्या प्रेमळ चादरीखाली झाकून ठेवायचे. वेळ पुढे सरकत राहिला. नेहमीप्रमाणे रविवारच्या सुट्टीतही ते माझ्यासोबत येऊन बसले. थोडंसं इकडे तिकडे बोलून झाल्यावर हरिसिंगजी म्हणाले, आज मला तुझ्याशी काही खास बोलायचं आहे. माझा मुलगा मला जर्मनी इथे येऊन राहायला सांगत आहे. असो, आता आम्ही पिकलेले आंबे आहोत. आम्हाला माहीत नाही की कधी आपला टाईम येईल ते. माझ्या मनात एक गोष्ट फिरत राहते. मी तुला माझी मुलगी मानली आहे, म्हणून आता मी तुला एकटं सोडू शकत नाही. एवढ्या मोठ्या घरात आणि तेही इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या बिकट परिस्थितीत. या संभ्रमात मी अनेक दिवस झगडत आहे. क्षणभर थांबून ते पुढे म्हणाले, मी अनेकदा स्टेट बँकेत माझ्या कामासाठी जातो. तिथल्या मॅनेजर सुहास माझा जवळचा मित्र झाला आहे. एके दिवशी आमच्या संवादादरम्यान मला कळालं की त्यांच्या पत्नीचं निधन झालं आहे. तेव्हापासून त्याला खूप एकटं वाटतंय. त्यांना 3 मुलं आहेत, पण सर्वजण आपापल्या आयुष्यात व्यस्त आहेत. मोठी मुलगी पतीसोबत जपानमध्ये राहते. मुलगा बँकेत काम करतो. त्याचे लग्न झालं आहे. तिसरी मुलगी राधा त्यांची काळजी घेत असे, पण तिचंही लग्न झालं आहे. तिच्या जाण्यापासून तो एकाकी पडला आहे. एक दिवस मी त्यांना म्हणालो, तुम्ही लग्न का करत नाही? पण तीन मोठ्या मुलांचे वडील सुहास यांना माझा प्रस्ताव हास्यास्पद वाटला. मी ऐकतच राहिले. हरिसिंगजी सांगत राहिले, मी परदेशात राहिलो आहे ही माझ्यासाठी आश्चर्याची बाब नव्हती, पण भारतीय मूल्यांमध्ये वाढलेल्या सुहास यांना माझा प्रस्ताव विचित्र वाटला. त्यांनी त्यांच्या मनाचा शोध घेतला आणि विचार केला, जर मला माझ्या वयाच्या किंवा माझ्यासारखी अडचणीत असणारी कोणी सापडली तर तो तिला आयुष्यभर सोबती बनवायला तयार होईल. मी तुला ह्या गोष्टी सांगितल्या होत्या कारण मला वाटत होतं की तू तुझं संपूर्ण आयुष्य असं वाया घालवण्यापेक्षा त्यांची पत्नी म्हणून त्यांच्यासोबत जीवन जग. कारण स्त्रीला एकटं आयुष्य घालवणं केवळ वेदनादायकच नाही तर भीतीदायकही आहे. यानंतर एके दिवशी हरिसिंगजी सुहासला मला भेटायला घरी घेऊन आले. संभाषणात ते मला भले वाटले, म्हणूनच मी त्यांच्याबरोबर दोनदा बाहेर गेले होते. खूप विचार करून आणि माझ्या धीराशी सल्लामसलत केल्यानंतर मी हरिसिंगजींचा प्रस्ताव शांतपणे स्वीकारला. यानंतर जेव्हा सुहास यांनी मुलांना आपल्या लग्नाबद्दल सांगितलं तेव्हा सगळे चक्रावून गेले. मोठी मुलगी रचना हिच्यावर परदेशी सभ्यता आणि संस्कृतीचा प्रभाव होता, त्यामुळे तिला काही आक्षेप नव्हता. राधाला तिच्या वडिलांची मानसिक स्थिती आणि घरातील वातावरण माहीत होतं, त्यामुळे तिनेही होकार दिला. मात्र मुलगा नवीन आणि सून शालिनी नाराज झाले.
पण त्यांच्या विरोधाला न जुमानता आम्ही लग्न केलं. लग्नानंतर 3-4 दिवसांनी नवीन हा सामान घेऊन शालिनीसोबत भाड्याच्या घरात राहायला गेला. मला ते आवडलं नाही. मी विचार करू लागले, माझा एकटेपणा दूर करण्यासाठी मी एका मुलाला त्याच्या वडिलांपासून वेगळं केलं. मला अपराधी वाटू लागलं. मोठी चूक झाली असं दिसतं. याचा विचार मी आधी का केला नाही? स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचं नुकसान करण्याच्या विचाराने माझं मन दुखावलं जात होतं. मी एक नियम केला. शाळा सुटल्यावर मी शालिनीला तिच्या घरी भेटायला जायचे. एक गाणं आहे, असेच रोज भेटत राहिलो तर एक दिवस प्रेमात पडू. शालिनी एक सहज आणि हुशार मुलगी होती. काही दिवसातच तिनं मला सासू म्हणून स्वीकारलं. माझ्याबाबत नवरा बायकोंचा संवाद सुरू राहिला. परिणामी हळूहळू नवीननेही मला आईचा दर्जा दिला. माझं संपूर्ण कुटुंबाचं स्वप्न पूर्ण झालं आहे. माझ्या आनंदाला सीमा नव्हती. सुहास यांच्या नातेवाईकांच्या कुजबुजावरून मला कळाले की त्यांच्या पहिल्या पत्नीलाही माझ्या इतकी आपुलकी जपता आली नाही. आपल्या अंतःकरणातील चैतन्यातून उमटलेल्या आकांक्षा ठोस स्वरूपात पाहून कोणाला आनंद होत नाही? जे कधीही कुटुंबात राहिले नाहीत ते या कौटुंबिक आनंदाची कल्पनाही करू शकत नाहीत. रोज आनंदाचा रंगीबिरंगी स्कार्फ घालून मी संपूर्ण आकाशाला प्रदक्षिणा घालत असे. दिवसांना पंख फुटल्यासारखं वाटत होतं आणि 3 वर्ष कशी निघून गेली ते कळलंच नाही. जेव्हा नवीनची डेहराडूनला बदली झाली तेव्हा त्याच्या घराची व्यवस्था करण्यासाठी मी त्याच्यासोबत 15-20 दिवसांसाठी डेहराडूनला गेले. मी परत आल्यावर पायऱ्यांवरील लेटर बॉक्समधून माझी पत्रे, पाणी, वीज आणि टेलिफोनची बिले काढली. त्यात एक लिफाफा होता. त्यावर माझं नाव आणि पत्ता लिहिलेला होता. त्यावर टपाल तिकीट नव्हतं, म्हणजे ते पोस्टाने आलं नव्हतं. मी डेहराडूनला होतो त्या दिवसात तीच तारीख लिहिली होती. मी लिफाफा उघडला तेव्हा त्यातून एक पत्र बाहेर आलं. त्यात लिहिलं होतं, आई, मी न्यूयॉर्कहून तुला भेटायला आलो आहे. माझं नाव रोहन आहे. तसं प्रत्येकजण मला रॉबर्ट म्हणतो. हे माझं शाळेतलं नाव आहे. माझा जन्म कधी झाला हे मला माहीत नाही, पण शाळेच्या नोंदीनुसार मी आता 16 वर्षाचा आहे. मी मिसेस अँटनी यांना माझी आई मानत असे. मी तिला तिच्या पतीबद्दल म्हणजेच माझ्या वडिलांबद्दल कधीच विचारलं नाही. त्यांच्या हृदयाला दुखापत होईल असं मला वाटायचं. पण अचानक महिनाभर पूर्वी मृत्यूशय्येवर पडलेल्या अँटनी यांनी मला सांगितलं की ती माझी आई नाही. त्यांनी लग्नही केलं नाही. त्यांनी सांगितलं की अनेक वर्षापूर्वी माझे वडील त्यांना कॅलिफोर्नियामध्ये भेटले होते. त्या त्यांच्यासोबत परिचारिका म्हणून काम करत होत्या. तब्येत बिघडल्यामुळे ते नोकरी सोडून त्या न्यूयॉर्कमध्ये भावाकडे राहायला आल्या. डॉक्टर नमित यांनी एका भारतीय महिलेशी लग्न केलं होतं आणि त्यांना एक मुलगा झाला होता हे त्यांना त्यांच्या एका मित्रांकडून समजलं. त्यांच्या पत्नीने पतीच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या मुलाचं नाव रोहन ठेवलं होतं. ती कधीकधी वर्षातून एक दोनदा डॉक्टर साहेबांशी बोलायचे.
ते कॅलिफोर्नियाहून वॉशिंग्टनला गेले होते. एक दिवस अचानक डॉक्टर नमित मला त्यांच्या घरी घेऊन गेले आणि म्हणाले की रोहनची आई त्याला सोडून भारतात गेली आहे. तिची काळजी घेणारं कुणीच नाही, म्हणून तिने त्याची नॅनी बनून काळजी घ्यावी असं मला वाटतं. डॉक्टर माझ्या देखभालीसाठी खर्च पाठवत राहिले, पण काही महिन्यांनी खर्च येणं बंद झालं. मिसेस अँटनी यांनी कॅलिफोर्नियातील त्यांच्या जुन्या मित्रांकडून डॉक्टरची चौकशी केली. तेव्हा त्यांना कळालं की त्यांनी डॉक्टर मारिया नावाच्या अमेरिकन महिलेशी लग्न केलं होतं आणि ते तिच्यासोबत नायजेरियाला गेले होते. त्यांनी डॉक्टर आणि माझ्या भारतीय आईचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीही सापडलं नाही. खचून गेल्यावर त्यांनी मला तिचा मुलगा म्हणून स्वीकारलं आणि वाढवायला सुरुवात केली. पण मृत्यूपूर्वी हा साक्षात्कार माझ्यासाठी एक मोठं कोडं बनलं. माझे वडील आहेत तर ते कुठे आहेत? माझी आई भारतात आहे तर ती कुठे आहे? मी रात्रंदिवस या कोंडीत असायचो. मी माझा मॅट्रिकचा अभ्यास सोडला होता. मी मिसेस अँटनीच्या जुन्या गोष्टीमधून जात राहिलो. अचानक मला त्यांचा भाऊ डेव्हिडशी झालेल्या पत्रव्यवहारात कुठेतरी कळाले की जर्मनीत एक सरदार हरिसिंग आहेत, ज्यांना माझ्या भारतीय आईबद्दल माहिती आहे. मी त्यांचा शोध घेतला आणि मला तुझा पत्ता सापडला. आता प्रॉब्लेम होता भारतात तुमच्याशी संपर्क कसा साधायचा. मग माझा मित्र स्टीफनच्या मोठ्या भावाचं लग्न दिल्लीत ठरलं. ते आठवडाभरासाठी दिल्लीत येत होते. माझ्या सांगण्यावरून तो मला त्याच्यासोबत आठवडाभर दिल्लीला घेऊन आला. मी पहिल्या दिवसापासून तुझ्या घरी यायला सुरुवात केली, पण तिथं कुलूप होतं. शेजाऱ्यांकडून समजलं की तुम्ही दुसऱ्या शहरात डेहराडूनला गेला आहात आणि 15-20 दिवसात परत याल. मी इतका वेळ थांबू शकलो नाही. दिल्ली आणि तिथली जनता माझ्यासाठी पूर्णपणे अनोळखी होती. मला माझ्या मित्राच्या कुटुंबासह उद्या न्यूयॉर्कला जायचं आहे. मी माझ्या आत खोल वेदना घेऊन परत जात आहे, पण आशेचा धागा घट्ट धरून आहे. माझा पत्ता आणि फोन नंबर खाली लिहिलेला आहे. माझ्या मित्राचा फोन नंबर आणि पत्ता पण लिहिलेला आहे. माझे हे पत्र वाचताच मला फोन कर. आता तुझ्याशिवाय या जगात माझं कोणीच नाही. लवकरच भेटू अशी आशा आहे. तुझाच रोहन. पत्र वाचताच माझा चेहरा फिका पडला. मी घाबरले आणि अर्धमेली झाले. माझ्यातली खोल जखम पुन्हा हिरवी झाली. कसली आई मी? माझ्याच मुलाला विसरले. माझ्या मुलाला त्रास होतोय आणि मी माझ्याच विश्वात आहे. माझे पती सुहास यांनी माझा निशब्द चेहरा पाहिल्यावर त्यांनी माझ्या हातातून पत्र घेतलं आणि एका दमात वाचून काढलं. ते म्हणाले, एवढा आनंद आहे हा, आपला मुलगा आपल्याला परत मिळणार आहे. आता फोन करा लवकर. तेव्हा मोबाईल आणि इंटरनेटचा काळ नव्हता. यस्टडीवर फोन बुक केला. काही तासांनी फोन आला. बेल वाजत राहिली. फोन कोणी उचलला नाही. वेळ जाता जात नव्हती. आम्ही रोहनचा मित्र स्टीफनसोबत फोन बुकिंग केलं. फोन आला, पण जे ऐकलं ते ऐकून जणू कोणीतरी विषारी बाण थेट माझ्या छातीवर सोडला असं मला झालं. त्याने सांगितलं, रोहनने एका आठवड्यापूर्वी आत्महत्या केली आहे.
मृत्यूपूर्वी त्याने त्याच्या शाळेच्या वहीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, माझं या जगात कोणीही नाही. मिसेस अँटनी यांनी मृत्यूपूर्वी मला हे सांगितलं नसतं की ती माझी आई नाही, तर मी इतर अनाथ मुलाप्रमाणे निराशेत राहिलो असतो. पण आई वडील असूनही मी अनाथ आहे. मला माझ्या वडिलांबद्दल माहिती नाही. त्यांनी दुसरं लग्न केलं होतं, पण माझी भारतीय आई तीही मला विसरली. दोघांनीही मला जन्म दिला आणि मला सोडून गेले. एवढ्या उत्साहाने आणि खूप प्रयत्नानंतर मला माझी भारतीय आई सापडली होती. गेले 15 दिवस माझ्या प्रत्येक फोनची रिंग मला आईचा फोन वाटत होती. मी ऐकलं होतं की आईला आपल्या मुलांसाठी खूप तळमळ असते, पण माझी आई स्वतःमध्ये मग्न आहे. माता अशा असतात का? जेव्हा मला कोणीच नाही तेव्हा मी कोणासाठी जगू? प्रत्येकाचे आई, वडील, बहीण, भाऊ असतात. जर मला कोणी नाही तर मी तिथे का आहे? तेच आहे, आता नाही. बस. फोनवर जे काही ऐकू येत होतं ते मी ऐकत राहिले. मग काय झालं माहीत नाही. मी पलंग पकडला. मी 3-4 महिने पलंगावर मरत होते. सुहास माझ्या सेवेत मग्न राहिले. मी दुर्दैवी आई फक्त स्वतःला शाप देत होते आणि तो कसा मोठा झाला असेल याचाच विचार करत होते. मी ऐकलं होतं की काळ हा प्रत्येक जखमा भरणारा बाम असतो. जर जखम खोल असेल तर ती एक डाग सोडते. परंतु माझी जखम पुन्हा हिरवी झाली होती. मलाही आत्महत्या करावीशी वाटत होती, पण आत्महत्येसाठी मोठं धैर्य लागतं. हे भ्याडांचं कृत्य नाही. असे म्हणतात की माणूस जन्माला येतो तेव्हाच त्याचा मृत्यू ठरतो. जन्माला येताच मरणाच्या रांगेत सामील होतो. कधी कोणाला फोन येईल माहिती नाही. मी मेले नाही, पण सुहासजी अचानक गेले. मी पुन्हा एकटी पडले. आता मी काय करू? कोणाचा आश्रय घेऊ? पण परावलंबी राहण्यापेक्षा मृत्यूवर अवलंबून राहणं चांगलं. म्हातारपणात परावलंबी राहिल्याने असह्य वेदना होतात. जीवन गुदमरतं. अपमानित होण्याची भीती असते आणि चांगले जीवन जगण्याच्या आकांक्षा हिरावून घेते. मी माझी सकाळ संध्याकाळ वृद्धाश्रमात घालवू लागले. मी आयुष्याची 85वी पायरी चढली आहे. इतकं सहन करूनही जेव्हा मी दगडासारखी खंबीर आहे तेव्हा उद्या माझं काय नुकसान होईल? कुठेतरी वाचलं होतं, चालत राहा, आणि मी चालत आहे. मी शेवटच्या क्षणापर्यंत माझा हा प्रवास सुरू ठेवेन.